हा मे बी दुसरा का तिसरा लॉट असावा, मला काय माहीत नाही, पण नशीब माझं चांगलं आहे की आलेत परत एकदा झाडं, तेव्हा आलो आहे मी नाही का परत. हे फूल फूल कसं लागलं याला फूल, ह्याची भेंडी होणार का फुलाची तर पाहिजे. पण मी आज तर त्याच्यात हे घेतला, बेनिफिट घेतला, काकीकडे लावून टाकला यावा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे, अरे नाव सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सोबत काय चूक असेल तर मग आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आज म्हणजे मागच्या वेळेस तुम्हाला मी बोललो होतो आणि ते आपली झेंडूची झाडं पण दाखवली होती नाही का, ही झाडं कशी लावलेली, तर आता ती अख्खी मोठी झालेली आहेत. म्हणजे ह्याचे एक लॉट येऊन गेला पण वाटतं, तर काल दसरा होता ना, तर मे बी त्यातला अर्धा लॉट काढला असं, म्हणजे ती येऊन पण गेली असतील झाडं, पण ती आत्ता झाडं बघा कशी दिसते ते. हा मे बी दुसरा का तिसरा लॉट असावा, मला काय माहीत नाही, पण नशीब माझं चांगलं आहे की आलेत परत एकदा झाडं, तेव्हा आलो आहे मी नाही का परत, आणि ती सगळी फुलं बघायला पण. तर तुम्हाला बोललो होतो मी असं भरगच्च दिसल्यावरती लय भारी दिसेल म्हणून, पण मेन मेन मुमेंटला नाही आलो. मेन मुमेंट म्हणजे काय, अख्खा असं नाही का भरी भरी दिसत असेल तवा, त्यावेळेस नाही आलो. पण ठीक आहे, याला टाईम तरी भेटला, त्याच्यामुळं ते बघायला तरी भेटलं की कसं झालं आहे काय झालं ते. यातलं एक लॉट गेला वाटतं, कारण का दसरा होता ना, मे बी दसऱ्यानिमित्त विकले असतील झाडं. तर हे बघा हे कसं दिसतंय सगळं खतरनाक पद्धतीने, खतरनाक यार, भारीच. झेंडूची झाडं लावली पण आली पण. मागची व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर बघा जाऊन, त्याच्यामध्ये तर एक दोनच पानं दिसतात ते, आणि इथं सगळीकडेच आलेले दिसतात ते, इकडून तिकडून तिकडून इकडून. तो भरगच्च पट्टा भरला तेव्हा यायला पाहिजे होतं भेंडी, पण ठीक आहे, आत्ता पण आलं ते पण बेस्ट आहे. हे बघा खतरनाक ना, भारी यार. झेंडू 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 वाक. ही पानं आत्ताची छोटी छोटी आहेत, मला असं वाटतंय आता ही बहुतेक जेव्हा आपला आता नेक्स्ट आपल्याला फुलं कधी लागतात, काहीतरी दसरा तर झाला, दि दिवाळीला लागतात ना, लक्ष्मीपूजनला, लक्ष्मीपूजनच्या आतपर्यंत आता मग अजून भरगच्च दिसतील, तेव्हा यायला टाईम भेटेल का नाही माहीत नाही, पण ठीक आहे. पण जे बघायला पाहिजे होतं ते तर बघायला भेटलं. हे बघा भाई खतरनाक, हे बघा आपण भारीच यार.
धर, नाही जमत तुला. हेत हे ते आ धर धर तुला हायटेड हे फेलीस तू. धर बघ तो कसा ओरडतोय बघ. धर चल पकड. अरे काय भाया राव, तुला पकडा दिलं, तुला पकडता बी येई नाही. धर ऐश कर बस आता चल. तू आपली हाईट मारून हाईट मारून वन टू ओ ॲट. हा बघ हा बघ हा बघ. हा हे फेलेस तू. हा बघ हा बघ. अरे थांब थांब थांब, चिटिंग नाही. हा तर आता आज शेवटचं राहिलं काय. तर चल. आ संपला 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 संपला. आज एक लय भारी सीन झाला. कोरफड एवढं ना, कोरफड डोक्याला लावलं काय केस डॅमेज होत ना आपली, परत काय हे होत नाही, काय अजून काय कोंडा वगैरे होत नाही. अख्खं कोरफडचा खजाना भेटला इथं सागर भाऊच्या गावाला. तर भाई मस्त आहे की मालिश करते भया. अख्खी एक कोरफड तोडली आणि अख्ख्या ह्याला घासली, सान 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 करून मस्त की सका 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 सका. माझ्या यार पूर खतरनाक भारी वाटलं. पण हे कंटिन्युअसली करायला पाहिजे, महिन्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा, काय माहीत नाही कसं करायला पाहिजे. पण मी आज तर त्याचा हे घेतला, बेनिफिट घेतला. सक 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 अख्खीकडे लावून टाकला. या बघ खतरनाक. एक अख्खा एवढा लांबलचक घेतला होता, एवढा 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 हात एवढा असा तो असा मस्त की सगळीकडं कना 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 घासून असं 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 शॅम्पूसारखा लावला. आणि आता थोड्या वेळाने धुईल एक दीड दोन तासांनी. खतरनाक भारी वाटलं भेंडी. झाड लावलं ते एवढेच आहेत का?
अरे
एवढंच लावलंय.
मी फर्स्ट टाइम बघितलं भेंडीचं झाड.
तुला आता नाही कळणार ना, तुला तोडा केलास ना तुला तुझी भाजी होईल एवढ्या ह्याच्यात.
असं आहे भेंडीचं झाड,
काय सागर मग
खतरनाक. बघ भेंडीचं झाड.
तिकडं
हे फुल फुल कसं लागलं याला फुल?
भेंडीच आहे.
भेंडीचं फुल आहे.
ह्याची भेंडी होणार का?
हम्म.
फुलाची?
हम्म.
फुलाची भेंडी होती.
काय बोलतो?
प्रत्येक ह्याचं फुल होतं पहिलं,
हा
नंतर त्याचं फळ होतं.
खतरनाक. मोजकीत लावलेली दिसते ती झाड.
अरे त्याच्यात पण एक भाजी होईल.
अरे घरात खाण्यापुरती, विकण्यापुरती नाही, खाण्यापुरती.
जवार पण केली होती ना रे?
भेंडी
तो म्हणला मिरचीचं म्हणणं असं आहे म्हणला, तुम्ही झाड आहे ना, पाऊस आला ना जास्त तर पावसाचं फक्त नियोजन केलं ना तुम्ही थोडंसं, त्याला जास्त झोडपणार नाही अशा पद्धतीने, तर म्हणला तुमचं ते झाड आहे ना.
भेंडी भेंडी बघ भेंडीचं झाड. तर हा एवढंच होतं, तसं काही एवढं काही दाखवण्यासारखं नाही आहे, कारण की भेंडी ओके फुलं बघ, कारण की जेव्हा जो मेन पार्ट होता त्याचा, जेव्हा अख्खी फुलं भरगच्च दिसत असतील त्यावेळेस नेमकं मी आलो नाही. पण ठीक आहे, ज्यावेळेस आलो त्यावेळेस काही का व्हायना दिसलं तरी. हे बघा खतरनाक यार, झेंडू बोलते झेंडू. हा काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.